आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्याकडून पक्ष संघटनेत अनेक बदल करण्यात आलेत. राज ठाकरे यांच्या उपस्थितीत रविवारी रवींद्र नाट्य मंदिरात मनसेची बैठक पार पडली. यावेळी राज ठाकरे यांनी मनसेतील नवीन पदे आणि पदाधिकाऱ्यांची घोषणा केली. त्यानुसार फक्त विभाग अध्यक्ष असलेल्या मनसेत आता शहर अध्यक्ष आणि उपशहर अध्यक्ष या नव्या पदांची निर्मिती करण्यात आली आहे. पण या पदांवर कोणाच्या नावांवर शिक्कामोर्तब करण्यात आलाय? त्याचबरोबर राज ठाकरे यांनी अमित ठाकरेंकडे महत्त्वाची जबाबदारी सोपवली आहे, पण ती जबाबदारी नेमकी कोणती ते पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात bakharlive. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्याकडून पक्ष संघटनेत अनेक बदल करण्यात आलेत. राज ठाकरे यांनी मनसेतील नवीन पदे आणि पदाधिकाऱ्यांची घोषणा केली. मुंबईच्या शहर अध्यक्षपदी sandeep deshpande यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दक्षिण मुंबईच्या उपशहर अध्यक्षपदी यशवंत किल्लेदार, तर मुंबई पश्चिम उपनगराची जबाबदारी कुणाल माईणकर आणि मुंबई पूर्व उपनगराची जबाबदारी योगेश सावंत यांच्याकडे देण्यात आली आहे. तर अमित ठाकरे यांच्याकडे मनसेच्या सर्व शाखाध्यक्षांची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. याशिवाय बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई, अविनाश अभ्यंकर यांच्यासह आणखी काही नेत्यांना मनसेच्या केंद्रीय समितीत स्थान देण्यात आले. ही केंद्रीय समिती मनसेतील सर्व पदाधिकाऱ्यांच्या कारभारावर देखरेख ठेवेल, असं राज ठाकरे यांनी सांगितले. केंद्रीय समिती ही सर्व विभाग अध्यक्षांवर लक्ष ठेवेल. बाळा नांदगावकर आणि अविनाश अभ्यंकर यांच्याकडे मनसेच्या केंद्रीय समितीची विशेष जबाबदारी असेल. मुंबईच्या विभाग अध्यक्ष यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी नितीन सरदेसाई यांच्यावर विशेष जबाबदारी असेल. काय करायचं, कसं करायचं त्याची आखणी 2 एप्रिलपर्यंत सर्वांना मिळेल. शहर रचनेत कामांची रचना काय आहे, काय करायचं आणि काय नाही करायचं हे सांगितले जाईल, असं राज ठाकरे यांनी सांगितले. ज्याला जे काम दिलं आहे तेच करायचं, त्यामुळे भांडणं कमी होतील, अशा सूचना देखील राज ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांना दिल्यात. अनेक गोष्टी साचल्या आहेत, ते सर्व गुढीपाडवा मेळाव्यात बोलेल, असं राज ठाकरे यांनी सांगितले. ठाण्यात विभाग अध्यक्षांसाठी प्रकाश भोईर व राजू पाटील व अन्य महत्त्वाचे नेते असतील. ठाणे महापालिकांतील उपविभाग अध्यक्षांसाठी पुष्कर विचारे, गजानन काळे व अन्य पदाधिकारी समन्वयक असतील, तर अविनाश जाधव हे शाखाध्यक्षांसाठी निरीक्षक म्हणून काम करतील. मनसेचा गुढीपाडवा मेळावा 30 मार्चला होणार आहे. मुंबईतील शिवाजी पार्कवर हा मेळावा होईल. या मेळाव्यात राज ठाकरे काय बोलणार याची उत्सुकता सर्वांना लागली आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.